अल्पपरिचय देत असताना एक थोर भारतीय पुढारी आहेत, अस्पृश्यांचे नेते व भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगाव जवळ असलेले आंबवडे हे त्यांचे मूळ गाव. त्यांचे वडील रामजी सपकाळ हे लष्करात सुभेदार होते. ते महूमध्ये असताना आंबेडकरांचा जन्म झालेला आहे. आंबेडकर सहा वर्षाचे असताना त्यांची आई भीमाबाई मरण पावली. आंबेडकरांचे पुढील सर्व पालनपोषण रामजी व त्यांची बहीण मीराबाई यांनी केलेले आहे. रामजी लष्करातून निवृत्त झाल्यावर कुटुंबासह नोकरीसाठी साताऱ्यास आले होते. त्यामुळे आंबेडकरांचे प्राथमिक शिक्षण हे साताऱ्यामध्ये झालेले आहे. आंबेडकरांचे माध्यमिक व विश्वविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या एलिफंटन हायस्कूल व कॉलेजमध्ये झालेले आहे. सन एकोणीसशे तेरा मध्ये ते उच्च शिक्षणासाठी अमेरिकेमध्ये गेले होते. तेथील कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्र विषयात एम ए व पी एच डी या पदव्या मिळवलेल्या आहेत. मुंबई येथे दिनांक एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक नावाचे प्रशिक्षण डॉक्टर प्रशिक्षक मूकनायक नावाचे पाक्षिक म्हणजे वर्तमानपत्र जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेले आहे. नवल भट्टीना व छत्रपती शाहू महाराज यांच्या मदतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले. त्यांनी लंडन विद्यापीठातून बी एस सी ची ही दुर्लभ अशी पदवी मिळवलेली आहे. सन एकोणीसशे तेवीस साली त्यांनी ही पदवी संपादन केलेली आहे. ते बॅरिस्टर झाले. मायदेशी परत असताना परतताच त्यांनी मुंबई मुंबई त्यांची वकिली हा त्यांचा व्यवसाय सुरू केला होता. सरकारी विधी महाविद्यालयात त्यांनी काही काळ प्राध्यापकांचे, प्राचार्यांचेही प्राचार्य याचेही त्यांनी काम केलेले आहे. सन एकोणीसशे चोवीस मध्ये त्यांनी बहिष्कृत हितकारिणीची संस्था स्थापन केलेली आहे. शिकवा, चेतवा व संघटित करा, म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे या संस्थेचे ब्रीदवाक्य होते. सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये कुलाबा जिल्ह्यातील सध्याच्या रायगड जिल्ह्यामध्ये महाडच्या चौदा तळावर अस्पृश्यां अस्पृश्यांना इतराप्रमाणे पाणी भरता यावे म्हणून त्यांनी आपल्या हजारो अनुयायांसह सत्याग्रह केलेला आहे. अस्पृश्यांना इतराप्रमाणे देवाचेही दर्शन घेता यावे म्हणून त्यांनी आपल्या अनुयायासह एकोणीसशे तीस साली नाशिक येथे काळाराम मंदिराच्या प्रवेशासाठी सत्याग्रह केला. त्यांनी बहिष्कृत भारत, जनता, समता या इत्यादी वर्तमानपत्राद्वारे, त्याचप्रमाणे बहिष्कृत हितकारणी व इतर संस्थाद्वारे अस्पृश्यांच्या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज उठविला आहे. सन एकोणीसशे बेचाळीस साली All India Schedule Schedule Caste Federation नावाचा देशव्यापी पक्ष सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केला. या पक्षातर्फे अस्पृश्यांकरता त्यांनी अनेक लढे दिले आहेत. सन एकोणीसशे बेचाळीस पासून एकोणीसशे सेहेचाळीस पर्यंत ते व्हाईसरायच्या कार्यकारी मंडळात मजूर मंत्री होते. या काळात त्यांनी अस्पृश्यांची शैक्षणिक, आर्थिक उन्नती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली आहे. मुंबई सिद्धार्थ महाविद्यालय महाविद्यालयाची सुरुवात केली आहे. याच संस्थेने पुढे औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय स्थापन केले आहे. भारत स्वातंत्र्य झाल्यावर ते केंद्रीय मंत्रिमंडळात विधिमंत्री म्हणजेच कायदेमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आंबेडकरांवर मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून भारतीय संविधानाच्या निर्मितीची जबाबदारी सोपवली गेली होती. याशिवाय संविधान सभेच्या मूलभूत अधिकार समिती, अल्पसंख्याक उपसमिती, सल्लागार समिती, ध्वज समिती, संघराज्य अधिकार समिती, संघराज्य घटना समिती व प्रांतिक घटना समिती अशा अनेक समित्यांवर सदस्य म्हणूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीत मोठा सहभाग त्यांचा असल्यामुळे आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार किंवा भारतीय संविधानाचे निर्माते निर्माते म्हटले जाते. दिनांक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे मोठ्या समारंभाने अनेक अनुयासह त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. धर्म आणि जाती संस्था या संबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे क्रांतिकारक होते. आंबेडकरांच्या व्यासंगाचे व संशोधन कुशलतेचे प्रतीक असलेला ग्रंथ म्हणजे हू वर the Shudras हा एकोणीसशे शेहेचाळीस साली त्यांनी लिहिलेला आहे. त्याचबरोबर the untouchable एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी लिहिलेला आहे. या नावाचे त्यांचे पुस्तकही या संदर्भात उल्लेखनीय आहे. बुद्धा अँड his Dhamma हा त्यांचा महत्वाचा ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर प्रसिद्ध झालेला आहे. एकोणीसशे सत्तावन्न रोजी हा ग्रंथ प्रसिद्ध झालेला आहे. सन एकोणीसशे नव्वद सन एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हे जे स्रोत आहे, सचिव महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ यांच्यातर्फे आपल्या या ग्रामपंचायत लोणी खुर्दला आलेला आहे. आताच मी त्याचं वाचन केलेलं आहे, आपण सर्वांनी ऐकलं असेल. डॉक्टर babasaheb ambedkar.